तर सप्टी सिंग बंदूक लावली मला ॲडव्होकेट राहुल तानाजी सोनटके जिल्हाधिकारी साहेबांना आता निवेदन दिलं आहे खेळू बाबराव सोनटके यांनी यांच्या शेतामध्ये बेकायदेशीर पोवनचक्की रिन्यू पोवनचक्कीनं खोदकाम करून यांच्या ऊसाचं गहू ज्वारीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे आणि उलट ह्यांनाच तिथलं एका गार्डनं काल ह्यांनी विचारपूस करायला गेली होत तिथल्या गार्डनं ह्यांना बंदूक लावली पिस्तूल अक्षरशः आणि जीव मारून हितच गाडून टाकतो म्हणून असं धमक्या दिल्या त्यांना आणि हिटलाच प्रकार नाही तर सलगारा दिवटी आणि बरेच लोक हिथले जे इथं गंजुरीचे तिथं पोलीस स्टेशनलाही गेले नळदुर्गला नळदुर्ग पोलीस स्टेशनला बी मनावर तशी तक्रार घेतली बी नाही आणि तिथून हाकलून दिलं यांनाच उलटा दबधडप करून तर अशा प्रकारचं खूप मोठ्या प्रमाणात जे आहे शेतकऱ्यावर अन्य आहे आपल्या जिल्ह्यामध्ये आणि तरी मेहरबान साहेबानं कलेक्टर साहेबाने यात जातीनं लक्ष घालून त्वरित लवकरात लवकर लक्ष घालून अशा शेतकऱ्यावर होणाऱ्या आणण्यावर आणण्याचं निराकरण करून शेतकऱ्याला लवकरात लवकर न्याय देण्यात यावा अशी माझी पूर्णपणे विनंती आहे कारण शेतकऱ्याला जर धोका झाला तर शेतकरी म्हणजे पूर्णपणे अन्याय व्हायला बंदूक लावणं दमदाटी करणं कुटुंबाला जीव मारतो म्हणणं म्हणजे अशा प्रकारचं जे अन्य आहे ले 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 आता यांचा ॲक्सिडेंट झाला होता खेलो बाबराव सोंटाके यांचा दोन वर्षापूर्वी आणि ह्यांच्या शेतात खोदकाम केलेलं नाही काल बुजवून गेले तिथं केलेलं खोदकाम आता जरी पंचनामा केला कलेक्टर साहेबांनी जाऊन तिथं तरी ह्यांची वस्तुस्थिती जर बघितली तर ह्यांच्या शेतामध्ये खोदकाम झालेलं आहे आता म्हणजे पूर्णपणे अन्य झालेला आहे शेतकरीवर आणि शेतकरीवर पूर्ण जिल्ह्यात असं पोहोचकीचे अन्य होईल त्याच्यामुळं साहेबांनी लवकरात लवकर याच्यावर तोडगा काढणं महत्त्वाचा विषय आहे जेणेकरून शेतकऱ्याला न्याय मिळत जिल्हाधिकारीकडे असं निवेदन दिलं आहे की असं ते पवनचक्की जे आहे रिन्यू त्यांच्या त्या कंपनीकडून यांच्या जीवितात धोका आहे आता सध्या बी का तर त्यांना सांगितलं विचारपूस करायला गेल्यावर त्यांनी बंदूक लावणं कुटुंब पार करतो म्हणणं किंवा इथं आपलं शेतामध्येच गाडून टाकतो म्हणणं अशा प्रकारच्या धमक्या आहेत त्यांच्या त्याच्यामुळं साहेबांनी आणि ह्यांना कुठल्याच प्रकारच्या अॅग्रीमेंट यांच्याकडनं करून घेतलेलं नाही किंवा ह्यांची संमती नाही ह्यांचीच नाही तर बऱ्याच शेतकऱ्याची संमती नसताना असा अन्याय यांच्यावर झालेला आहे तरी मेहरबान साहेबाला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर जातीने लक्ष घालून ह्याच्यात बरेच पुढारी असतील राजकारणी असतील यांचा बी विषय असेल तर कुणाला न घाबरता किंवा राजकारणाला बळी न पडता पूर्णपणे शेतकऱ्याच्या बाजूनं विचार करून शेतकऱ्याला न्याय देण्यात तेव्हा एवढीच विनंती आहे वर्षी मी दवाखान्यात राहत असताना क सरकारी लाईन आहे म्हणून खंदत गेली ती वडिलाला म्हणते ती की सरकारी लाईन आहे म्हणते ती काय माहित ना आमच्या म्हणजे काय कराल ती पहिले पासूनच ही दोन वर्ष झालं आता करा ती मी दवाखान्यात असतापासून आता माहीत झाल्यावर बुजवून गेले काल गेलो तर भांडण करायला माझ्या संग तिथं सप्टेशन मध्ये बंदूक लावली मला काय बंदूक तिथं सिक्युरिटी गार्ड आहे त्यांचा काय प्रकार आहे पोवनचक्कीच माझं समजा रानात खांदून गाड्या बिड्या समजा रस्त्याने गेले गेल्या कंपनीच्या पोवनचक्की मग आता काय निवडून दिलं काय मला भरपावी द्याव जेवढी होते तेवढी माझी नाहीतर मला त्याच्यापासून धोका बाबुराव सोनटेकी कुठलं गाव गंधोरा तुम्हाला किती शेत आहे त्या शेतामध्ये किती दिवसापासून असं त्यांनी दोन वर्ष झालं आता किती फुट खोदल खाली खोदलं पुन्हा त्याच्यातून समजा काँक्रीट भरलं समजा भरून लाईन आता दुसरीकडून घेतली आहे शेतकऱ्यांना आडी करून तुम्हाला काय वगैरे माझ्या शेतात आहे पोंचुकी तुमच्या शेतात आहे हा पोंचुकी नाही ती पोल आहे ती मोठी गोल मोठी लाईन गेलेली पोंचुकीची तुम्हाला पिस्तूल कोणी लावलं ते शिकुर्डी गार्डन लावला काल मी काबर खणलं म्हणून तिथं काबर रस्त्याने हे केलं म्हणल्यावर मला भरपाव देता का नाही काय असं म्हणल्यावर त्यांनी पिस्तूल लावलं का ना गेलो स्टेशनला काय पोलीस वाले म्हणले की बोगू पुन्हा दोन दिवस चार दिवसानं बघू म्हणली पुण्याच्या पुन्हा काय का त्यांचं काही होत नाही त्यांच्या ना असं अत्याचार आमच्या कंपनी रिलायन्स कंपनी रिलायन्स रेन्यू कंपनी काय बघा ते काय होते की नाही त्यांना ना काय हे करणार बघा आता त्यांनी पिस्तूल लावलं तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय त्यात काय लिहिले साहेबांना ते सांगा माझ्यासाठी हा जुळ तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय आज त्यात काय लिहिले तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना जे निवेदन दिलंय समजा मोबोरला मिळा म्हणून दिले मी हा काय नाही वारंवार जी शेतकऱ्यावर अन्याय होत अन्याय होते कलेक्टर साहेबांनी जर थोडं हातपाताने करून महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि वर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद